बेहदची paramshanti मृत्यूनंतरचे जीवन बापूजींच्या द्वारे रहस्यमय ज्ञानाची उकल याच्या चौथ्या व अंतिम भागात आपले बेहद स्वागत आहे. बेहदच्या बापूजींनी सांगितलेले ज्ञान आपण ऐकून घेऊया.
हो बापूजी, मी फेसबुक पोस्टवर पण एक मेसेजमध्ये असं वाचलं होतं की खोटं बोलणारे नेहमी छातीठोकपणे बोलतात, पण खरं बोलणाऱ्याला मात्र कुणीच विचारत नाही.
बरोबर आहे. असत्याच्या दुनियेत सत्याला कुणी वाली नसतो.
बरं, आता मला सांगा बापूजी की घोर पापी खोटारड्या माणसांच्या DNA किंवा सूक्ष्म देहावर काय परिणाम होतो किंवा व्यसनी माणसाच्या DNA किंवा गुणसूत्रांवर काय परिणाम होतो?
व्यसनी माणसाचा सूक्ष्मदेह किंवा वायुतत्व पूर्ण नष्ट होते. तो जिवंत असताना त्याला कर्करोगासारखा व्याधी होतो. त्याच्या कर्करोगाने ग्रस्त अवयवाच्या ठिकाणी सूक्ष्म पेशी नष्ट होतात, कारण सूक्ष्म शरीर व सूक्ष्म पेशींनी बनलेले असते, त्या नष्ट होतात. आता स्थूल शरीरात स्थूल शरीर कुठे असते ज्ञानाच्या भाग आपण पाहू. आपलं स्थूल शरीर जल व पृथ्वी महाभूत अधिक्याचं असतं. त्याच्या आत वायू व अग्नी महाभूत आधिक्य असलेलं सूक्ष्म शरीर असतं. त्याच्याही आतल्या भागात आकाश महाभूत आधिक्य असतं. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं तर एक ॲटम किंवा अणू बघितला तर बाहेरच्या आवर्तात फिरणारे इलेक्ट्रॉन म्हणजे जल आणि पृथ्वी आधिक्य, प्रोटॉन म्हणजे वायू आणि अग्नी आधिक्य व अंतस्थ राहणारा न्यूट्रॉन म्हणजेच आकाश महाभूताचा असतो. न्यूट्रॉन हा बॅलन्स सांभाळतो. व्यसनी व्यक्तीचं आभामंडल काळंकुट्ट असतं. जर प्रयत्नांनी त्या व्यक्तीने सूक्ष्म शरीर सुधारलं तर स्थूल शरीर पण निश्चितच सुधारतं. म्हणून मी सांगतो की तुम्ही रोगराई दूर ठेवायची असल्यास निराकारी शिवाची आराधना करा. पुढची पायरी गाठताना अतिशुभ्र अतिशुद्ध किरण तुमच्या भ्रूमध्याच्या ठिकाणी खेचली जाऊन तुमचं आज्ञाचक्र संचालित होईल. पण ही अवस्था गाठण्यासाठी मन विकार यांच्या मिळवावा लागतो, तेव्हा मग हळूहळू तुमचं सूक्ष्म शरीर प्रकाशित होतं. हे सर्व निसर्ग नियमानुसारच होतं.
म्हणजे बापूजी, सूक्ष्म शरीर चांगलं किंवा वाईट बनणं हे गणिताच्या नियमांसारखंच असतं म्हणा ना. वाईट कर्माने आत्मा तमोगुणी बनतो व चांगल्या कर्माने त्याचं सत्व गुण वृद्धी व उत्तरोत्तर प्रगती होते. रोगावस्थेत सत्वगुणवृद्धी झाल्यावर आधी सूक्ष्म शरीर सुधारून मग स्थूल शरीर सुधारेल, हो ना? पण हे वास्तवात होतं का बापूजी?
हो, निश्चितच. निराकारी शिवाचा योग केलात व कर्मयोगी जीवन व्यतीत केलेत तर जो परमप्रकाश येईल त्याने तुमचे रोग व विकार पूर्ण नष्ट होतील.
ठीक आहे. आता बापूजी असं सांगा की आपण मृत्यूपूर्वी कशा कशाचा त्याग करावा?
मी तर म्हणतो बालपणापासूनच विरक्त जीवन जगले पाहिजे. आई वडिलांनी मुलांना शिकवले पाहिजे की आपले शरीर म्हणजे माया आहे, तसेच बाजूचे जग पण मायावी आहे व केवळ आपला आत्मा तो निराकारी परमात्मा हा खरा व तुमचं खरं रूप म्हणजे त्या परमात्म्याचे दूत हेच सत्य आहे. हे जे आपल्या नजरेसमोर जग आहे हे विनाशकारी आहे. आपल्या मनाला सतत आपलं खरं घर अविनाशी परमलोकात आहे हे सांगत राहिले पाहिजे. गर्भात असल्यापासूनच हे ज्ञान मातेने आपल्या बाळाला सांगत राहिले पाहिजे की बाळा, तू जिथे जन्म घेतलेला आहेस हे जग मायेने भरलेले आहे, तेव्हा तू निराकारी शिवाला आठवत राहा व परत आपल्या परमधामामध्ये जाण्याची तयारी करत राहा.
बापूजी, मी कुठेतरी गुरुवाणीत ऐकलं होतं की गर्भावस्थेत सुद्धा आत्म्याला अतिशय यातना भोगाव्या लागतात. त्या आत्म्याला सगळं आठवतं की मी मागच्या जन्मी काय पाप केलं होतं व आत्ता या जन्मात आपल्याला काय काय करायचं आहे, पण जन्मानंतर तो सगळं काही विसरतो.
आत्मा गर्भावस्थेत असताना त्याला पूर्वीच्या जन्मीची स्मृती असते, म्हणून मागच्या जन्मीचे पाप त्याला दिसते. म्हणून गर्भ दुःखी झाल्यावर काही वेळा माता पण दुःखी होते. म्हणून तिने गर्भावस्थेतच गीता पठण केले पाहिजे, तर बाळाला पण ज्ञान मिळेल.
बापूजी, ज्ञानयोगाने या पृथ्वीवर सूक्ष्म शरीर प्रकाशमान होते का, की केवळ परलोकातच गेल्यावरच होते?
आत्म्याचे अनेक प्रकार असतात. जे आत्मे कमी पुण्यवान असतील त्यांची मृत्यूनंतर वरती जायची गती कमी असते व ते जास्ती वर पण जाऊ शकत नाहीत. तो आत्मा जास्तीत जास्त 1 लाख किलोमीटरपर्यंत जाईल. समजा तिथे जाऊन साधू संत भेटले आणि त्या आत्म्याने प्रगतीसाठी योग केला, निसंकल्प झाला, आत्मअनुभूतीमुळे आत्म्यात शक्ती आली, तर त्याच्यानंतर तुम्ही ज्या कोणाचे भक्त असाल, जसे शिव, विष्णू, ब्रह्मा यांच्या धामामध्ये तो आत्मा जाईल. जसे शिवभक्त शिवपुरीत, विष्णुभक्त विष्णुपुरीत किंवा वैकुंठात इत्यादी. आत्मा हलका होतो कारण अग्नितत्व जास्ती होऊ लागतं, वायुतत्व कमी होऊ लागतं व त्याच्याही नंतर आत्म्यामध्ये आकाशतत्व वाढतं. त्यामुळे वरती जाण्याचा वेग जलद होऊ लागतो. तो आत्मा कधी 1 करोड, कधी 100 करोड एवढे अंतर पार करतो. आता त्या आत्म्यामध्ये आकाश व अग्नितत्व राहते. तो आता समजा 10 खरब किलोमीटरपर्यंतच म्हणजेच 10,000 करोड किलोमीटर पुढे गेला तर तो आत्मा सूर्याच्या गुरुत्वाकर्षणाच्याही पुढे जाईल. या प्रवासात तो आत्मा सतत निराकारी शिवाची आराधना करत राहतो. यानंतर तो आत्मा सूक्ष्म जगतातून कारण जगतात प्रवेश करतो. आत्मा आता परमतत्वाचे शरीर धारण करतो. प्रगतीच्या मार्गावर सतत त्याचे शरीर बदलत राहते. क्षणाक्षणाला त्याचे योग्यतेनुसार शरीर अतिसूक्ष्म होत राहते. आत्मा जास्तीत जास्त ताकदवान, वैराग्य असलेला, पुण्यवान बनत जातो. कारण विष्णुपुरीत 3 तत्वाचे शरीर म्हणजेच परम आकाश, परमवायू व परम अग्नीचे शरीर राहते.
व शिवपुरीत महाकारण शरीर बनते. तिथे 100% परमतत्व असतात. नंतर कारण शरीर महाकारण शरीर विलीन होते व आत्मा निराकारी होतो. म्हणजेच जीवाचा शिव होतो व शिवाला ज्ञान होते व तो ब्रह्मज्ञानी होतो. नंतर त्याला जाणवते की शिवाला महाशिव जन्म देतो, म्हणून तो महाशिव बनण्यासाठी ज्ञान व पुरुषार्थ करतो. म्हणजे अनेक शिव एकत्र येऊन ऊर्जेचा गोळा बनवून महाशिवाच्या ठिकाणी निहारिकेच्या मध्यावर जातात, जिथे महाशिव राहतात. मग महाशिवाच्या सहाय्याने अनेक महाशिव मिळून परम महाशिवाकडे आणि गॅलेक्सीच्या मध्यावर जातात.
गॅलेक्सी. पण बापूजी, तुम्ही जे सांगता ते केवळ मृत्यूनंतरच शक्य आहे का जिवंतपणी तो काही प्रयत्न करू शकतो?
आत्म्यामध्ये एवढी ताकद आहे की जर त्याची इच्छा असेल तर योगमार्गाद्वारे आत्मस्वरूपात स्थित होऊन रोज 8 तास योगाभ्यास करू लागतो. म्हणजे शिव, महाशिव किंवा अतिशक्तिशाली निराकारी परमात्म्याकडून अतिशुभ्र किरणे घेऊन आपल्या आत्म्याची शक्ती वाढवू शकतो. त्याचबरोबर असा भाव ठेवावा की मी तुमचा मुलगा किंवा नातू आहे, म्हणजे अतीव आदर व प्रेम येते. प्रेमाच्या हक्काने जसे आपण आपल्या आजोबांकडे मागतो तेवढ्याच प्रेमाच्या हक्काने जर त्या परमपित्याकडे आपण योगशक्ती मागितली तरच ती मिळेल. हे करता करता जोडीला जर आपण कर्मयोगी झालो तर या जन्मातच आपण सर्वोच्च परमपित्याकडे जाऊ शकतो. हे ठिकाण आपल्या कल्पनेच्याही कितीतरी पुढे आहे. आपण सरळ सरळ त्या परमपित्याकडे जाऊ शकतो. म्हणून तर गीतेत सांगितले आहे की जर तू माझी भक्ती, माझी आठवण केलीस तर तुला सरळ माझ्याकडे येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. कारण कृष्ण हा त्या परमपित्याचा प्रतिनिधी होता. तसेच अर्जुन हा सामान्य सामान्य माणसाचा प्रतिनिधी होता. तेव्हा जसे वाल्या कोळ्याने प्रयत्नाने रामाला प्रसन्न केले, तसेच आपण सुद्धा आपले मागचे सर्व कर्म विसरून त्या परमपित्याशी योग व ज्ञानाद्वारे एकरूपता साधली व कारण शरीर मिळवलं तर तुमच्या आत्म्यामध्ये सुद्धा हजारो सूर्यांचा प्रकाश एकाच वेळी येतो.
मला असं विचारायचं आहे बापूजी की या पद्धतीने उपासना केली असता मग तो परमात्मा लोकांची प्रार्थना ऐकतो का?
तोंडाने म्हटलेली प्रार्थना किंवा केवळ मनाने केलेली प्रार्थना त्याला ऐकू जात नाही. तो निराकारी परमात्मा किंवा अविनाशी ब्रह्म यांना केवळ काहीच आत्मे जाणतात. काही जण तर केवळ निराकाराच्या प्रतीकांची आठवण करतात, काही परमप्रकाशाची साधना करतात, पण त्यांना निराकाराशी आपलं नातं काय हे माहीतच नाही. ते नातं कळल्याशिवाय प्रेम व समर्पणाची भावना येत नाही. तो आपल्या सर्वांचा पिता, दयेचा व प्रेमाचा सागर हे गुण अशा आत्म्यांना माहिती नसतात. ते ज्ञान समजून घेणं, प्रेमात गुंतून जाणं ह्याला परमभाग्य लागतं. काही जण हे सांगून लोकांची दिशाभूल करतात की परमात्मा दिगंतरात नाही तर कणाकणात व तुमच्या हृदयात आहे. अरे पण जिथे कटकारस्थान, पाप यांचं वास्तव्य आहे तिथे परमात्मा कसा बरं राहील, हे आता तुम्हीच मला सांगा.
जाऊ द्या ना बापूजी, प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो.
अशा विद्वानांनी अर्धवट ज्ञान देऊ नये. तर असे सांगावे की आपला आत्मा हा त्या परमात्म्याचा अंश आहे आणि तो भ्रुकुटीच्या मध्यावर राहतो व त्याच्या आतच मन, बुद्धी व संस्कार राहतात. त्यातलं मन हे ज्ञानप्राप्तीसाठी सर्व शरीरभर संचार करत राहतं, तसंच ते हृदयातही संचार करतं. आपला आत्मा विकारांनी त्रस्त झाला आहे हे सांगावं, पण दिगंतरात कुणी परमात्मा राहत नाही तर तुमच्यातच परमात्मा राहतो असं सांगणं साफ चुकीचं आहे. कारण परमात्म्याला आपण आता विकारी व पापी ठरवतोय.
असू दे बापूजी, हा व्हिडिओ ते लोक ज्या दिवशी पाहतील त्या दिवशी आपोआपच त्यांचे डोळे उघडतील. आता मला सांगा की वेडा व अर्धवट बुद्धीची लोक कशी काय जन्माला येतात? तसं तुमच्या आधीच्या वक्तव्यानुसार पापक्षालनासाठी कदाचित त्यांना असा जन्म मिळतही असेल. बरं, आता आम्हाला सांगा की वास्तवात स्वर्ग व नरक असतात का?
अरे असतात ना. तिसऱ्या लोकात म्हणजेच स्वर्गात देवता राहत होत्या. त्याच्याही वरती ब्रह्मपुरी व विष्णुपुरी पण आहे. शिवपुरी व परमधाम पण आहे ना दिगंतरात.
तर मग लोभी लालची लोक याच लोकात तीन तत्वात राहत असतील ना बापूजी?
होय, मी परत परत सांगतोय की असे आत्मे जड अशा तीन तत्वात भूतप्रेते बनून पृथ्वीवर किंवा वायुमंडळातच लटकत राहतात, जोपर्यंत त्यांचा पुढील जन्म होत नाही तोपर्यंत.
ठीक आहे बापूजी, जसं साखर खाल्ल्याशिवाय साखरेचा गोडवा समजत नाही, तसंच परमात्म्याची अनुभूती झाल्याशिवाय त्याचं अस्तित्व जाणवत नाही, हेही तेवढंच खरं. बरं, आता सांगा की सूक्ष्म शरीरातच सुखदुःख असतं का?
खरं तर सूक्ष्म शरीराच्या आत एक कारण शरीर असतं, जे आकाशतत्वापासून बनलेलं आहे. ह्या आकाशीय कारण शरीरातच आत्म्याचे पापपुण्य सुखदुःखाचा सगळा हिशोब साठवलेला असतो.
बापूजी, या संदर्भात असा एक प्रश्न आहे की जो खूप महत्त्वाचा आहे, म्हणून तुम्हाला थांबवतोय. असं म्हणतात की शस्त्रक्रियेच्या वेळी जेव्हा भूल दिली जाते तेव्हा स्थूल शरीरापासून सूक्ष्म शरीर वेगळं होतं, म्हणून त्याला वेदना जाणवत नाहीत.
असे रुग्ण जे संवेदनशील असतील किंवा काही अपवादात्मक रुग्णांमध्ये जर भुलेच्या औषधाची मात्रा किंवा ॲनेस्थेशिया जास्त झाला तरच फक्त होऊ शकतं. अशावेळी सूक्ष्म शरीर आत नाही राहू शकत. मग ते स्थूल शरीरापासून वेगळं होऊन अंतराळात जातं किंवा स्वतःच्याच शरीराभोवती राहून ज्ञान मिळवत राहतं, किंवा अजून जरा वरती गेल्यावर एका छिद्रातून तो आत्मा वर जातो व मग त्याला देवदूत सांगतो की अजून तुझी शरीर सोडण्याची वेळ झाली नाही, म्हणून सूक्ष्म शरीर परत स्थूल शरीरात प्रवेश करते. अशा कितीतरी गोष्टी आपण ऐकल्या आहेत. या केवळ अफवा नसून अशा कित्येक गोष्टींना परदेशात पण साक्षीदार आहेत.
माणूस आपलं सूक्ष्म शरीर लाखो मैल दूर नेऊ शकतो का?
मनुष्य आपलं सूक्ष्म शरीर स्वेच्छेने बाहेर काढू नाही शकत. फक्त असे योगी जे समाधी अवस्थेपर्यंत पोहोचले आहेत तेच फक्त सूक्ष्म शरीर बाहेर काढू शकतात.
बापूजी, माणूस आपलं सूक्ष्म शरीर लाखो मैल दूर नेऊ शकतो का?
मनुष्य आपलं सूक्ष्म शरीर स्वेच्छेने बाहेर काढू नाही शकत. फक्त असे योगी जे समाधी अवस्थेपर्यंत पोहोचले आहेत तेच सूक्ष्म शरीर बाहेर काढू शकतात.
बरं, तुमचा एक व्हिडिओ आहे एस्ट्रल ट्रॅव्हलिंग म्हणजेच पारलौकिक प्रवास, तर त्यात तुम्ही आपल्या आयुष्यातले अनुभव सांगितले आहेत. पण मला असं सांगा की झोपेत पण आपले जे स्वप्नरंजन चाललेले असते त्यात आपण लांबच लांब फिरून येतो. तर मी ऐकले आहे की झोपेत पण म्हणे सूक्ष्म शरीर स्थूल शरीरापासून विलग होऊन स्वप्ननगरीत फिरून येते. ज्यांना गाढ झोप येते त्यांच्याच बाबतीत हे सगळं होतं का?
छे छे, हे सगळं खोटं आहे. जेव्हा एखादा मनुष्य झोपतो तेव्हा स्थूल शरीराबरोबर त्याचं सूक्ष्म शरीर पण झोपतं. स्थूल शरीराला आराम मिळतो व तो सूक्ष्म शरीर निष्क्रिय होतं. मन व कारण शरीर पण त्याच वेळी आराम करतं. सूक्ष्म शरीर स्थूल शरीरापासून बाहेर काढण्यासाठी साधना व तपस्या करावी लागते. शस्त्रक्रिया किंवा ऑपरेशनच्या वेळेला सूक्ष्म शरीर बाहेर येतं, मात्र ही खूप दुर्मिळ गोष्ट आहे.
की बापूजी, हे बघा, ज्या लोकांना समजलंय की आत्मउन्नतीसाठी शेवटी काय आवश्यक आहे ते मनुष्य तो शिव निराकाराशी योग किंवा भक्ती मार्ग अवलंबतात व इष्टदेवाकडे हेच मागतात की जेव्हा आपल्याला मृत्यू येईल तेव्हा आपण दिगंतरात सहजगत्या जावं. पण अशी आत्मशक्ती नेमकी कशामुळे मिळते हे मात्र त्यांना ठाऊक नसतं.
ज्यांना आत्मोन्नती करायची आहे त्यांनी सर्वात आधी आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. कुठल्याही धर्म, जात, भाषा, प्रांत या कोशात न गुरफटता मी आत्मा आहे व माझ्या आजूबाजूला असणारे पण सर्व आत्मे आहेत हे जाणले पाहिजे. नंतर आपलं ज्ञान वाढवण्यासाठी आमचे व्हिडिओ पाहावेत, त्याचं चिंतन मनन करावं. त्यानंतर त्या उंचच उंच राहणाऱ्या परमात्म्याशी तुम्ही योग लावावा. सर्वांचा कर्ता म्हणजेच सर्व आत्मे घडवणारा तोच आहे यावर विश्वास ठेवा, तरच तुमची उत्तरोत्तर प्रगती होईल. त्या परवेळ आपल्याला योग लावून प्रेमाने त्याची जी अतिशुद्ध व अतिशुभ्र प्रकाश किरणरूपी शक्ती आहे ती रोज व दिवसातून जेव्हा जेव्हा मोकळा वेळ मिळेल तेव्हा ती आपल्या भुवयांच्या मध्ये खेचण्याची प्रक्रिया करायची आहे. योगी लोक हठयोगाच्या मदतीने युगानुयुगे असा योग करतात, पण आपल्याला निदान या विश्वाच्या परिवर्तनापर्यंत तरी कर्मयोगाने म्हणजेच दैनंदिन व्यवहार सांभाळून योग करायचा आहे. म्हणजेच परमात्मा कुठे राहतो, तो कसा दिसतो की अदृश्य आहे व ज्या शिवाला आपण जन्ममृत्यू नाही असे समजतो ते खरं आहे का, आणि जर त्या शिवाला जन्ममृत्यू असेल तर मग खरा अनादी अनंत असा शिव कुठे राहतो? त्याने हे महा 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 महाब्रह्मांड कसे तयार करून घेतले असेल याचे ज्ञान व हे आणि असे अनंत ज्ञान आपण करून घेतले पाहिजे.
बापूजी, बरेच जण ज्ञानयोगाचा आळस करतात. त्यांचं म्हणणं असतं की आम्हाला फक्त शिकायचं आहे.
तुमचा योग तेव्हाच लागू शकतो जेव्हा तुम्हाला परमात्मा कसा दिसतो, कुठे राहतो हे समजेल. नुसती शून्यात दृष्टी लावणे म्हणजे योग नव्हे. व्यवहारात आपण बघतो की डॉक्टरची डिग्री घेताना आधी शरीररचना, शरीरक्रिया शिकवतात, मग शस्त्रक्रिया शिकवतात. कारण ज्ञान असल्याशिवाय अचूकता येत नसते. म्हणून प्रत्येक गोष्ट निसर्ग नियमानुसार केली तरच फलदायी होते. म्हणूनच या संस्थेला आळशी लोकांची जरूर नाही, उलट ज्ञान व योग एकत्र करू शकतील अशाच लोकांना आम्ही येथे प्रवेश देतो. गीतेत सांगितलंय की मी जप तप ज्ञान योगाने नाही, तर मी मुख्यतः केवळ ज्ञानाने प्राप्त होतो.
तुमचं म्हणणं अगदी योग्य आहे बापूजी. गीतेत असं पण सांगितलंय की ज्ञानाने तुमच्या बुद्धीचं मालिन्य दूर होऊन परमतत्व तुमच्या सहाव्या नेत्रासमोर लख्ख दिसेल. मग मनुष्य जीवन मृत्यूच्या पलीकडे जाऊन परमतत्वाला प्राप्त होईल. तर बापूजी, तुम्ही खूप छान पद्धतीने आमच्या सगळ्या शंका दूर केल्यात. मी श्रोत्यांना सांगू इच्छितो की तुम्हाला आमचं ज्ञान आवडल्यास पसंतीची खूण म्हणजे अंगठा दाबा व इतरांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळत राहील. या व्हिडिओच्या खाली आमच्या बाकी काही महत्त्वाच्या व्हिडिओजची सूची दिलेली आहे, जसे नवीन श्रोत्यांसाठी फॉर बिगिनर, तसंच अनेक असे व्हिडिओ ज्यामुळे तुम्हाला पुनर्जन्म सिद्धांत, मृत्यूनंतरचं जीवन, अंतरिक्षाचे वैदिक महत्त्व जसे 7 लोक, ब्रह्मापुरी, विष्णुपुरी, शिवपुरी यांचं ज्ञान व त्याच्याही पलीकडचं असं ज्ञान ज्याबद्दल आजपर्यंत कुणीही काहीही सांगितलेलं नाही. तसंच काय केल्याने आपण जन्ममृत्यूच्या विळख्यातून कायमचे सुटू शकतो हे सर्व मौलिक ज्ञान दिलेलं आहे. आपण या ज्ञानाच्या योगे ज्या नवीन दुनियेत जाणार आहोत त्याचंही वर्णन डिस्कवरी ऑफ न्यू वर्ल्ड या शीर्षकाखाली दिलेलं आहे. तसेच तुम्हाला परमशांतीच्या लहरी पसरवायच्या असतील व योग करायचा असेल तर गुगल प्ले स्टोअरवरून Bapuji Dashrathbhai Patel ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता, ज्यात परलोकाची एक झलक 3D स्वरूपात तसंच योगासाठीच्या सूचना व माजीच्या आवाजात paramshanti मंत्र आपण ऐकू शकता. मित्र हो, नवीन आनंदमयी व आत्मअनुभव देणारी नवीन दुनिया बनवण्यासाठी बापूजी वर्षानुवर्ष अथक प्रयत्न करताहेत. चला आपणही त्यात खारीचा वाटा उचलूया. paramshanti.
paramshanti.